नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
ज्या ज्या भाविकांना पंढरपूरपर्यंत जाण्याची संधी मिळते ते जातात, दर्शन घेतात, परंतु ह्याच ठिकाणी आपल्या पांडुरंगाचं दर्शन देखील आपण घेऊ शकतो. आणि मग तीच वारीची आपली त्या ठिकाणची असलेली परंपरागत संस्कृती परंपरा ही आपल्या पिढीजात पुढच्या ह्या पिढीपर्यंत नवीन नवीन येणाऱ्या पिढ्यांपर्यंत ते त्या ठिकाणी जावं ह्याच्या अनुषंगानं ह्या ठिकाणी देखील आपल्या शाळेच्या वतीनं इथे एक वृक्षदिंडीच्या माध्यमातून पांडुरंगाचं दर्शन आपण घडवतो.
आषाढी एकादशीनिमित्त जेथे पंढरीची वारी केली जाते तिथे वृक्षदिंडी आणि पांडुरंगांच्या दर्शन सोहळ्याचं आयोजन नवी मुंबईतील नेरूळ येथील शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं करण्यात आलं होतं. SV school आणि ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या वतीनं शिरवणे विद्यालय ते जुईनगर, शिरवणेगाव, नेरूळ आदी परिसरात भव्य वृक्षदिंडी काढण्यात आली. अशा या दिंडीच्या माध्यमातून झाडे लावा झाडे वाचवा, सुका कचरा ओला कचऱ्याचं नियोजन करा, पर्यावरण संरक्षण, अवयवदान आदी बाबत विद्यार्थ्यांनी जनजागृती करून नागरिकांना संदेश दिला. त्याचबरोबर शिरवणे विद्यालयाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणही करण्यात आले. अशा या कार्यक्रमाप्रसंगी SV विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्यासह विद्यालयाच्या प्राचार्या भाग्यश्री चौधरी व इतर शिक्षक वर्ग आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थी वर्ग सहभागी झाला होता.
आज शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं सगळ्या महाराष्ट्रामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये त्या ठिकाणी पंढरपूरची वारी केली जाते. त्या वारीच्या अनुषंगानं आज ह्या ठिकाणी आपल्या इथे वृक्षदिंडी आणि पांडुरंगाचं दर्शन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्याला माहिती असेल की आपल्या ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्यामधली ही एकादशी म्हणून ह्या आषाढी एकादशीला महत्त्व आहे. आणि ह्या दोन एकादशी या महिन्यामध्ये येतात. नॉर्मली आपण पाहतो शुद्ध आषाढी एकादशी आणि बद्ध, ह्याच्यामध्ये देवादिकांपासून एक त्या ठिकाणी प्रचलित आलेल्या गोष्टींच्या अनुषंगानं पवित्र ही आषाढी एकादशी मानली जाते. आणि ह्या दिवसांमध्ये संपूर्ण सगळ्या आपल्या संतांनी त्या पूर्वीच्या परंपरांनुसार त्यांनी त्या वारीचे त्या ठिकाणी व्यवस्था केलेली होती. त्या व्यवस्था आजही इथला वारकरी संप्रदाय म्हणा, इथला भाविक म्हणा, हे पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारीने त्या ठिकाणी जातात. असे भक्तिमय वातावरण संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या ठिकाणी आहे. आणि मग त्याच अनुषंगानं आज वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणे आपण ह्या ठिकाणी आपल्या मुलांना काय संदेश देऊ शकतो? आपल्याकडं असलेल्या शाळेच्या माध्यमातून दरवर्षी अशी एक दिंडीचा सोहळा साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्र ज्या ज्या भाविकांना पंढरपूरपर्यंत जाण्याची संधी मिळते ते जातात, दर्शन घेतात. परंतु ह्याच ठिकाणी आपल्या पांडुरंगाचं दर्शन देखील आपण घेऊ शकतो. आणि मग तीच वारीची आपली त्या ठिकाणची असलेली परंपरागत संस्कृती परंपरा ही आपल्या पिढीजात पुढच्या ह्या पिढीपर्यंत, नवीन नवीन येणाऱ्या पिढ्यांपर्यंत ते त्या ठिकाणी जावं ह्याच्या अनुषंगानं ह्या ठिकाणी देखील आपल्या शाळेच्या वतीनं इथे एक वृक्षदिंडीच्या माध्यमातून पांडुरंगाचं दर्शन आपण घडवतो.
वृक्षदिंडी की ज्याच्यामध्ये आज मोठ्या संख्येनं मुलं उपस्थित आहेत. मुलांमध्ये एक जनजागृती निर्माण करण्यासाठी मुलांमार्फत नागरिकांमध्ये त्या ठिकाणी जनजागृती निर्माण व्हावी ह्यासाठी झाडे लावा झाडे वाचवा असा आपण संदेश देतो, प्रत्यक्षात करत नाही, परंतु मुलांमध्ये तो संदेश जातो. मुलांच्या माध्यमातून वृक्षारोपण ह्या ठिकाणी आज केलं जाणार आहे. आपला सुका कचरा ओला कचरा ही देखील संकल्पना आपल्या मुलांनी ह्या ठिकाणी मांडलेली आहे, जेणेकरून पर्यावरणाला घातक अशा ज्या गोष्टी होतात, ज्या माध्यमातून आपल्या त्या ठिकाणच्या रहिवाशांमार्फत सुका आणि ओला कचरा एकत्रित टाकल्यामुळं त्याचं प्रदूषण होतं, त्या माध्यमातून अनेक व्याधींना त्या ठिकाणी आपल्याला सामोरं जावं लागतं. मग अशा पद्धतीच्या ह्या चुकीच्या गोष्टी होऊ नयेत म्हणून सुका कचरा आणि ओला कचरा सेपरेट का करावा, जसं सरकारची यंत्रणा काम करते, महापालिकेची यंत्रणा काम करते, तशाच पद्धतीनं ह्या आपल्या वारीच्या माध्यमातून ह्या आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेत असताना आपल्या मुलांमध्ये ही जनजागृती व्हावी, मुलांमार्फत आपल्या सामान्य आपल्या नागरिकांपर्यंत हा विषय पोहोचावा, याच्यासाठी शाळेनं हा देखील उपक्रम त्या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. ह्या ठिकाणी आपण आणखी एक आमचा मेसेज तुम्ही जर पाहत असाल, अवयवदान. लोकसंख्या वाढते, लोकसंख्या वाढल्यानंतर अनेक ठिकाणी अपघात त्या ठिकाणी होतात, काहींना व्यंग त्या ठिकाणी प्राप्त होतात. अशा वेळेला ही तरुण आमची जी 11वी 12वीची ज्युनियर कॉलेजची मुलं आहेत, त्या मुलांनी एक संदेश त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आज येत्या या धकाधकीच्या जीवनामध्ये कोण कुठल्या त्या ठिकाणचा एखादा नागरिक किंवा एखादा त्या ठिकाणचा विद्यार्थी कुठेतरी अपघातग्रस्त त्या ठिकाणी होतो, व्यंग त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये तयार होतात. अशा वेळेला ज्यांची इच्छा असेल त्यांनी अवयवदान केल्यानं त्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ दानामध्ये सध्या रक्तदान आणि अवयवदान त्या ठिकाणी मानलं जातं आणि ती देखील संकल्पना आपल्या इथं आहे. आपण दुसरा एक मेसेज या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेव्हा शेतीमध्ये केमिकलयुक्त आपण त्या ठिकाणी फर्टिलायझर वापरतो, त्या फर्टिलायझरचा आपल्या बॉडीवर परिणाम होतो हे अनेक वेळा सिद्ध झालेला आहे. अनेक वेळा आपल्या मुलांनी देखील एक प्रकल्प त्या ठिकाणी तयार केला होता. एक गटारातल्या पाण्यावरचं त्या ठिकाणचं झाड किती फळभाज्या किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येतात आणि मग आपल्या साध्या सिंपल चांगल्या पाण्यावरची त्या ठिकाणी झाडं किंवा आपली फळभाज्या किंवा भाज्या कशा पद्धतीनं रुजतात, तर ह्याच्यामध्ये एका BRCच्या असिस्टंट सायंटिस्टमार्फत आपल्या देखील शाळेनं प्रपोजल तयार केला होता, प्रकल्प तयार केला होता, ज्याच्यामध्ये pH level ही गटारातल्या पाण्याची फार मोठी असते आणि त्याचा परिणाम आपल्या बॉडीवर देखील त्या काही घटकांचा होतो, केमिकलयुक्त पाण्याचा. अशा पद्धतीचा एक त्या ठिकाणी ह्या केमिकलयुक्त पदार्थांचा त्रास आपल्या बॉडीला होतो आणि म्हणून आपल्याला कल्पना असेल, अनेक आपल्या शेतांमध्ये पिकलेले हे द्राक्ष असतील, फळभाज्या असतील, धान्य असतील, जे त्या ठिकाणी जर आपल्या केमिकलयुक्त फर्टिलायझरचा वापर करून जर काही केलं असेल तर ते निर्यात केलं जात नाही, त्या ठिकाणी आपले रिजेक्ट होतात, आपल्या ट्रॉलीच्या ट्रॉली त्या ठिकाणी समुद्रामध्ये फेकून देतात. अशा पद्धतीनं अनेक उदाहरणं त्या ठिकाणी झालेली आहेत. म्हणून तो देखील एक मेसेज देण्याचा प्रयत्न आहे की सेंद्रिय खत वापरा, नॅचरल त्या ठिकाणी शेती झाली पाहिजे, हा विषय आहे. अशा अनेक गोष्टी आमच्या ह्या एका वारीमधून आम्ही तयार केलेल्या आहेत. ही रॅली आपली दरवर्षी असते. वृक्षदिंडीच्या माध्यमातून जुईनगर शिरवणा परिसर मुलांचा इच्छाशक्ती बघा, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये विठ्ठल रुक्माईचं त्या ठिकाणी वेशभूषा करून आलेले आहेत. काही सोपान, काही संत ज्ञानेश्वर अशा साधू संतांच्या वेशामध्ये इथं येऊन त्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन या वृक्षदिंडीच्या माध्यमातून मुलांनी घेतलं आणि इथल्या सगळ्या आपल्या आजूबाजूच्या सगळ्या परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांना त्या ठिकाणी दिला. अशा पद्धतीनं आमच्या ह्या विद्यालयाच्या आपल्या प्राचार्य चौधरी मॅडम आणि इतर सर्व आमच्या शिक्षकांनी आणि ग्रुप लीडर्स आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी परिश्रम करून हा सोहळा या ठिकाणी व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारे साजरा केलेल्या निमित्तानं मी माझ्या मुलांना, माझ्या शिक्षकांना, माझ्या सर्व इथल्या पंचक्रोशीतील रहिवाशांना आषाढी एकादशीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.